कतरा टाइम है बेटी? नहीं सोना.
झालं ना? कालच झालं. हा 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 हा, ते मी घेतले मी.
हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचे. अशा पद्धतीने इथं मी शोल्डर जोडून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे शोल्डर. तर आता हा जो ब्लाऊज आहे याचा मी अर्धा व्हिडिओ लाईव्हमध्ये, याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला. हे झालं अशी डिझाईन, अशी इथं थोडीशी डिझाईन बनवलेली आहे. थोडा कपडा उरला होता तर त्याची इथे सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे, मी बघू शकता. आणि जो काट उरला होता त्याचे असे नॉट बनवलेले आहेत इथे मी. इथे शोल्डर जॉईंट झाल्यानंतर आपल्याला इथं स्लीव जॉईंट करून घ्यायचे आहे असेच. तर अशा पद्धतीने थोडा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि मस्त असा आपला ते ब्लाऊज रेडी झालेला आहे, बघू शकता. आता हा मागचा पुढचा भाग जो आहे तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने जो खालीवर जो झालेला आहे तो आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे. आणि आता इथे आपल्याला स्लीव अटॅच करायची आहे.
अशा पद्धतीने आता आपण स्लीव बघूया, स्लीव घेऊया आणि स्लीव अटॅच करूया. ही आहे स्लीव, इथे आहे मार्किंग केलेले आहे 10 इंच. तिथून आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचे आहे. ही स्लीवची मार्किंग जी आहे आता इथे थोडंसं आपण छाटून घेणार आहोत. दोन्ही स्लीव आपली बराबर करून घ्यायची आहे. इथे खालच्या साईडला आपली इथं बरोबर आली पाहिजे, हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. ही पण त्याच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, जसे की दोन्ही स्लीव आपल्या खालीवर झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी इथे मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. हिला पण इथे मार्किंग केलेली आहे मी अशा पद्धतीने. आता इथं आपल्याला ठेवून घ्यायची आहे स्लीव आपली आणि अशा पद्धतीने इथे अटॅच करून घ्यायची आहे. जो काही शोल्डर तुम्हाला रेडी ठेवायचा आहे तो ठेवून स्लीव इथे बरोबर इथे आपला जॉईंट लावला होता मी, तर इथे बरोबर स्लीव आपली आलेली आहे. आता आपल्याला इथे स्लीव ठेवून आपल्याला पटकन आपण टिचिंग करून घेऊया. थोडासा जॉईंट आलेला आहे हिला. आता इथे व्यवस्थित आपल्याला आतला जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे, व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आहे जे आपण मार्किंग केलेले आहे. सुंदर असा इथे ब्लाऊज आपला रेडी आहे मैत्रिणींनो. इथे पण मी 1 इंच, ह्या साईडला पण 1 इंच असा कपडा लावला होता मी इथे, तर तिथे पण आपल्याला स्लीव बरोबर पुरलेली आहे. बघू शकता तुम्ही, स्लीव बरोबर आपले पुरलेले आहे इथे पण. आणि इथे आता अटॅच झालेले आहे स्लीव, बघू शकता तुम्ही. थोडी नॉर्मली इथे डिझाईन आहे याला, सेमच आहे. छान स्लीव झालेली आहे आपली. डबल टिच करून घेऊया.
तर ही अशी बॉर्डर आपली स्लीवची झाली होती, ती आपली व्यवस्थित इथे झालेली आहे. आणि आता 10.5 इंच स्लीव घ्यायला सांगितली होती, तशीच आपली 10.5 इंच तयार झालेली आहे. तशीच आपण या साईडला पण अटॅच करून घेऊया पटकन आणि रेडी झालेला आहे आपला ब्लाऊज. फक्त फिटिंग राहिलेली आहे. ही जी मार्किंग आहे इथे बरोबर मागचा पुढचा भाग आपला व्यवस्थित इथे आलेला आहे. अशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे आपल्याला. तर इथे स्लीव मी ठेवून बघते कुठंपर्यंत येत आहे. तर इथे आपल्याला थोडीशी नॉर्मली स्लीव शेप देऊन घ्यायचा आहे बघा. आता बघू शकता पुरलेली आहे बघा. तिला पण आपण जॉईन करून घेऊया. तर आज दिवसभर लाईट नव्हती, त्यामुळं ब्लाऊज राहिलेले आहेत शिवायचे. आपण जिथे मार्किंग केलेली आहे तिथून आपण व्यवस्थित घ्यायचा आहे. फिरवत फिरवत आपल्याला ही जी बाही आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. आता इथे बघा मार्किंग केलेली आहे, त्याच्याबरोबर आपण घेतलेला आहे. बघू शकता. पुन्हा एक आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथं डबल शिलाई करणार आहोत. तर हे स्लीव आपल्याला चेक करायचे आहे, हे किती झालेले आहे. सेम झालेलं आहे, 10.5, दोन्ही सेम झालेले आहे. तर आता आपण फिटिंग करून घेऊया. तर आता फिटिंगसाठी बघा इथे मध्य काढलेला आहे, जो बॅकचा पार्ट आहे त्याचा मध्य काढलेला आहे. आता अशा पद्धतीने मध्य काढायचा आहे किंवा तुम्ही इकडच्या साईडला पण करू शकता मध्य. आणि हे अशा पद्धतीने आता इथे आपल्याला व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. इथे बघा आपला जो ब्लाऊजची साईड आहे ती बरोबर आलेली आहे इथे. मग अशा पद्धतीने आपल्याला इथे साईड फिटिंग करायची आहे. लवकर धागा निघाला.
आता ही आपली साईड फिटिंग पहिली करून घ्यायची आपण आणि त्यानंतर मग उलट करून माप टाकून मग नंतर फिटिंग करायची. जसं की हा पूर्ण ब्लाऊज मी कटिंग तर नाही शेअर केलेली, पण मी पूर्ण ब्लाऊज जो स्टिचिंग केलेला आहे तो तुमच्याशी शेअर केलेला आहे, म्हणजे लाईव्हमध्ये दाखवलेला आहे मैत्रिणींनो. खूप लोड आहे आता, त्यामुळं नवरात्रीचा लोड आहे, त्यामुळं मग मी कटिंग वगैरे असं काही दाखवायला मला वेळ नाही आहे. पण खूपच सुंदर झालेला आहे ब्लाऊज. याच्यावरती साडी पूर्ण येलो कलरची आहे, फॉल लावलेला आहे, मी लाईव्हमध्ये दाखवलेला आहे, नक्की बघा. इथे पण आपल्याला असंच करायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण उलट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे फिटिंग टाकून घ्यायची आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे आपण आधी. आता हा मला ब्लाऊज दिलेला आहे बघा मापासाठी. आता तुम्ही अशा पद्धतीने पण फिटिंग करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही टेपनी मापून पण करू शकता. 8 इंच आलेली आहे, तर मग 8 इंच इथे बरोबर झालेली आहे. तर वरची साईड पण आपण मापून घेणार आहोत. वरची साईड किती आलेली आहे. आता हे जे तुम्हाला मी कटिंग दाखवलेले नाहीये, पण लाईव्हमध्ये दाखवलेले आहे, ते 9 इंच आलेले आहे. ते 9 इंच आपण टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे. त्या साईडला पण त्याच पद्धतीने आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत 8 इंच. आता ही जी हुकायची पट्टी असते लुकची, ती सोडून द्यायची असते, ती घ्यायची नाही आपल्याला. फिटिंगमध्ये सुद्धा घ्यायची नाही आणि आपण जेव्हा फिटिंग करतो ती घ्यायची नाही.
तर अशा पद्धतीने इथं फिटिंग आपली व्यवस्थित सरळ आपली आलेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊया. व्यवस्थितच आलेला आहे ब्लाऊज. तसंच त्याला उलटा करायचा आहे रिटर्न आणि टिपा मारून घ्यायच्या आहेत. जसं की इथे जर खुल्लं ठेवलं ना तर एवढा परफेक्ट ब्लाऊज बसतो बगलेमध्ये खूप. पण आता इथे पलटी करून मी इथं शिलाई मारत आहे. जर खुल्लं ठेवलं ना तर अजून छान असा बसतो ब्लाऊज. बघू शकता आपली फिटिंग एकदम सरळ आलेली आहे. बघू शकता पूर्ण फिटिंग आपली जी आहे ती एकदम सरळ आलेली आहे. बघू शकता तुम्ही त्या साईडला पण बघा फिटिंग किती परफेक्ट आलेली आहे मैत्रिणींनो. खूपच छान अशी फिटिंग आलेली आहे. बघू शकता एकदम सरळ आलेली आहे बगलेमध्ये फिटिंग आपली. तर हा पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. इथे आपला जो जॉईंट लावलेला आहे आपण तो आतमध्ये जाणार आहे. आता बघू शकता तुम्ही एवढा पुरता जॉईंट थोडासा लावायला लागतं.
अशा आपल्याला शिलाई व्यवस्थित मारून घ्यायच्या आहे. इकडच्या साईडला पण आपला परफेक्ट आलेला आहे, कुठेही आपलं खालीवर झालेला नाही आहे. परफेक्टच ब्लाऊज आपला तयार झालेला आहे, ते बघू शकता तुम्ही. स्लीव आहे 10.5. इथे नॉट द्यायचा आहे खालच्या साईडला आपल्याला. एक्स्ट्रा धागा कट करायचा. आता इथे स्लीवचं माप टाकायचं आहे आपल्याला. बघू शकता आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर आता आपण बघूया, दोन्ही स्लीव पण ठेवून बघायचं आहे, चेक करून बघायचं आहे आपलं व्यवस्थित फिटिंग झालेलं आहे का ते. आता आपल्या ह्या स्लीवला आपल्याला थोडंसं नॉर्मली शिलाई मारायची, तसं तुम्ही चेक केलं असणार कधीसाठी. आता मी इथूनच बघते डायरेक्ट ब्लाऊज पण व्यवस्थित फिटिंगमध्ये झालं का, तो पण आपण ब्लाऊजला लावून बघू शकता किंवा लिहिलेला असेल तर तुम्ही बघू शकता, चेक करू शकता कितीचा ब्लाऊज आहे तुमचा त्यानुसार. ठीक आहे, तर इथे आपला ब्लाऊज परफेक्ट झालेला आहे, एकदम परफेक्ट फिटिंग एकदम परफेक्ट झालेली आहे, कुठेही खालीवर झालेला नाही. फक्त स्लीवला आपल्याला थोडंसं नॉर्मली इथे टिप मारायची आहे, बाकी एकदम व्यवस्थित ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. ते धागे वगैरे कट करून टाकायचे. आता एक शिलाई इथे मारून घेते मी नॉट देऊन. फक्त एक साईडला आपल्याला थोडीशी शिलाई मारायची होती, ती पण आपली शिलाई व्यवस्थित आलेली नाही, इथे निघालेला आहे धागा, इथे थोडासा निघालेला आहे.
आता इथे स्लीव चेक करून घ्यायची, आपली स्लीव जी आहे ती चेक करून घ्यायची. बघू शकता आपला ब्लाऊज जो आहे तो रेडी झालेला आहे. सगळे धागे कट करायचे, आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते मैत्रिणींनो, धागे काही ठेवायचे नाहीये. कुठला सुंदर झालेला आहे, खरंच ब्लाऊज छान झालेला आहे. इथे बघा थोडीशी शिलाई आपली निघालेली आहे, ती शिलाई मारून घ्यायची. धागा तोडून टाकायचा लगेच. एकदम मस्त ब्लाऊज तयार झालेला आहे आपला, बघू शकता. पूर्ण मी लाईव्ह मध्ये हा ब्लाऊज स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि 39 साईजचा ब्लाऊज आहे हा, मोठा आहे बघा, साईज मोठी आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज आवडला तर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. हा जो बनवलेला आहे डिझाईन मी, ती पण आपली सुंदर झालेली आहे. घातल्यावरती खूप छान लुक येणार आहे. समोरून बघा फोरटक्स आहे, एकदम परफेक्ट असा हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर झालेला आहे. बघू शकता लुक किती छान आलेला आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.